हर महादेव.
हर महादेव.
नमस्कार, मी santoshkolhe Patil, TV Bulandsena संपादक, जालना लोकसभेचे नेते, बुलंद सेनेचे पक्षप्रमुख. पत्रकारितेमध्ये माझं कालच जालना, संभाजीनगर, मुंबई, पुणे आणि नवी दिल्लीच्या नॅशनल लेवलचे जे राष्ट्रीय संपादक आहे, राष्ट्रीय पत्रकार आहे, स्तंभलेखक आहे, कॉलम रायटर आहे, अशा सर्व मंडळींना अभिनंदन केलं. आमचे जालन्यातले पत्रकार असतील, संभाजीनगरचे असतील, मुंबईचे असतील, नवी दिल्लीचे असतील, त्यात बऱ्याचशा जणांचे मी नाव घेऊ शकतो. त्यात काही खासदार आहेत, काही मंत्री आहेत, त्या सर्वांचे धन्यवादच. मी आता सर्वांचं नाव घेणार नाही. आपल्यासोबत पंचमुखी महादेव मंदिराचे दीक्षित महाराज आहे. महाराज, हर बोलो, आपलं TV बुलंदसेने स्वागत आहे.
हर हर
पंचमुखी महादेव देवस्थानाबद्दल थोडीशी माहिती द्या.
फार पुरातन तत्व महादेव आहे, स्वयंभू आहे, पंचमुखी महादेव आहे.
हां हां,
तिथं रात्रंदिवस गर्दी खूप असते, पूर्ण जालन्यातले लोक येतात.
अच्छा अच्छा
सोमवारी भयंकर गर्दी असते.
अच्छा
महाशिवरात्रीचा मोठा उत्सव असतो आणि इथं महाप्रसादी वगैरे भरपूर जातो.
अच्छा. आणि परत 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 महिनाभर इथं प्रसादही दिला जातो भक्तांना, आहे का नाही?
हो, भक्तांना प्रसाद देतो.
ही जालन्याची एक वैशिष्ट्यपूर्वक ओळख आहे. आणि जालना शहर हे निजामकालीन शहर आहे. यापूर्वी मराठवाडा हा हे हैदराबाद मुक्ती हैदराबाद स्टेटला जोडलेलं होतं. तेव्हा हा मराठवाडा हे जालना हैदराबादमध्ये होते. तेव्हासुद्धा इथं प्रचंड भक्त कर्नाटक असेल, तामिळनाडू असेल, तुमचं आंध्रा असेल, तेलंगणा असेल, महाराष्ट्र असेल, या सगळ्या भागातून दर्शन येतात.
खूप सुंदर आहे.
विशेष करून या ठिकाणी गुफा पण आहे. ती गुफासुद्धा आपण या ठिकाणी TV बुलंदसेने दाखवूया. महादेवाची लाईव्ह आरती सुरू झालेली आहे. आपण थोडं ते पण दाखवूया.
हा, दाखव दाखव.
या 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 या, तुम्ही या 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 लाईव्ह या.
अभिषेक चालू, अभिषेक. या या.
या बाहेर. हर हर महादेव. योगायोगची गोष्ट आहे, 12 वाजलेले आहेत आणि पहिली आरती प्रभू महादेवांची भेटलेली आहे. भगवान नंदीला प्रणाम करूया. आणि या ठिकाणी आपण विविध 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 मंदिर दाखवतो.
पाच मंदिर,
या समोर या महाराज या.
पाच मंदिर.
हां हां, 5 मंदिरे पण आहे. 5 मंदिराचं वैशिष्ट्य काय?
हे शनी मंदिर आहे.
अच्छा
त्याच्यानंतर हे विष्णूचं मंदिर आहे.
अच्छा
नंतर हनुमानजी आहे.
अच्छा
नंतर देवीचं मंदिर आहे.
अच्छा. बरं, एक मला एक तुम्ही सांगा, इथले जालन्याचे आमदार आहेत, खासदार आहेत, मंत्री आहेत, यांच्याकडून तुमच्या काय अपेक्षा आहे?
आणि गणपती. सर्व सर्वजण येतात तिथं.
पूजाला.
नाही, पण यांच्या अपेक्षा काय यांच्याकडून?
सर्वांनी सहकार्य केले इथं.
अच्छा, बरं.
सगळ्यांनी सहकार्य केलं.
बरं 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 बरं, आता जे संतोष कोल्हे पाटील बुलंद सेनेचे पक्षप्रमुख आहे, ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्येच आहे, त्यांना पण तेवढेच अधिकार आहेत जेवढे एखाद्या मंत्र्याने कॅबिनेटला आहे.
नेत्यांनी, सगळ्या लोकांनी सहकार्य केले इथं.
त्यांच्याकडून तुमची अपेक्षा काय आहे? कारण ते नेता मीच आहे स्वतः.
हा, अपेक्षा काय, सगळं सगळे धार्मिक येतात.
अच्छा.
सगळे लोक पूर्ण सहकार्य करतात.
पण मी तुम्हाला महादेवचे परम भक्त म्हणून सांगतो, जालन्याचे सीना आणि कुंडलिकाचं जे प्रदूषण आहे ते थांबलं पाहिजे. यासाठी पालकमंत्री पंकजा मुंडेंनी काम केलं पाहिजे. त्यासाठी पाठपुरावा करू आणि सीना आणि कुंडलिका नदीचं प्रदूषण थांबवू आणि इथं चांगल्या प्रकारे मम्मा देऊन सेपरेट पंचमुखी महादेवाला सेपरेट नवा रस्ता देण्याचा मी प्रयत्न करेन. हा मी तुम्हाला शब्द देतो सेवक म्हणून.
वा वा, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद. बाबा भोलेनाथची कृपा. महाराष्ट्रातल्या, देशातल्या प्रेक्षकांना आवाहन करतो, जालन्यामध्ये या आणि पंचमुखी महादेवाचं दर्शन घ्या. धन्यवाद. हर हर महादेव.
हर हर महादेव.
शंभो शंकर भोलेनाथ की जय. स्वराज की बुलंद आवाज टीव्ही बुलंद सेना यूट्यूब पर लाईक कीजिए. स्वराज बुलंद आवाज टीव्ही बुलंद सेना लाईक करा. 28 जुलै 2025.